नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की लावण्या मात्र आता लेटरचे तुकडे करून ईश्वरीच्या हातात देते आणि या कागदाच्या तुकड्याने एवढी सुद्धा तुझी किंमत नाहीये, लायकी नाहीये असं मात्र तिला सुनावते. तरी सुद्धा तुला हे तुकडे घेऊन जायचे असतील तर तू खुशाल घेऊन जाऊ शकते असं म्हणत आता ती तिथून निघून जाते. इकडे ईश्वरीला मात्र लावण्याच्या वागण्याचा काही अंदाजच येत नाही आणि त्यामुळे ती फक्त त्या पेपरकडे बघत बसते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अर्णवला मात्र ते लॉकेट आठवतं आणि आपण ईश्वरीकडनं तिचं लॉकेट हिसकावून घेतलं होतं आणि तिने ठरवलं होतं की जोपर्यंत मी तुमचे पैसे परत करणार नाही तोपर्यंत मी हे लॉकेट तुमच्याकडनं घेणार नाही. तेव्हा मात्र अर्णव तिला thank you म्हणायचं असतं म्हणून ते लॉकेट परत करण्याचं ठरवतो आणि तेव्हा त्याच्या लगेचच लक्षात येतं की आता ईश्वरी मात्र ही नोकरी सोडणार, कारण लॉकेट परत मिळवण्यासाठी तिने ती नोकरी करण्याचं ठरवलं होतं. तेव्हा ती रिझाईन लेटर जेव्हा देते हे मात्र अर्णवला सहन होत नाही आणि तो जोरातच ओरडतो, काही कुठेही जाण्याची गरज नाही. आणि मात्र तो भानावर येतो, तो मात्र स्वप्न बघत असतो. तेव्हा ईश्वरी म्हणते, काय झालं सर, काय द्यायचं होतं का तुम्हाला? तर अर्णव म्हणतो, नाही काही नाही, आणि असं म्हणून तो तिथून निघून जातो. ईश्वरीला मात्र आता त्याला लॉकेट परत करायचं असतं, परंतु ईश्वरीने नोकरी सोडून जाऊ नये, कायम त्याच्या समोरच राहावं म्हणून मात्र आता अर्णव ते लॉकेट तिला परत करण्याचं न ठरवता तो आपल्याजवळच ते लॉकेट कायम ठेवण्याचं ठरवतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.